अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आजच्या या व्हिडिओमध्ये. मंडळी, चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात सांगितलं आहे की आपला देह हा पंचतत्वांनी बनलेला आहे. त्यात पाणी हे मुख्य आहे. आपल्या शरीरात सत्तर पेक्षा जास्त टक्के पाणी आहे. आपण पाण्याशिवाय जास्त काळ जगू शकत नाही, म्हणून पाण्याला आपण आपले जीवन म्हणून संबोधतो. जशी शरीराला तशीच व्यवहारातल्या इतर कामांना त्याची आवश्यकता आहे. आपण सगळे पाण्याला एक उपयोगी घटक म्हणून बघतो, पण त्याच पाण्यापासून काय आणि किती चमत्कार होऊ शकतात हे आपल्याला ठाऊक नसतं. भटजी काकांना आपण बघतो की ते मंत्र म्हणून पाणी शिंपडतात. अभिमंत्रित केलेलं पाणी ते घरात सकारात्मक ऊर्जा आणतं, घर पवित्र बनवतं. इतकंच नाही तर त्याहूनही पाण्याचे चमत्कारिक उपयोग आहेत, ते आपण आता पाहणार आहोत. या दत्त परिवाराच्या वतीने सर्वप्रथम मी श्री गुरुदत्तांच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमची इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आपण पाण्याद्वारे आपल्याला कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतो हे आज विज्ञानाने देखील मान्य केले आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये आपल्याला खूप मोठे स्थान आहे. पाण्याने आपण कितीही काही करू शकतो, कोणताही आजार बरा करू शकतो, कोणालाही वश करू शकतो, कोणत्याही इच्छा पूर्ण करू शकतो. हा उपाय दिवसातून दोन वेळा असा अकरा दिवस करायचा आहे. हा उपाय चालू केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला चमत्कारिक परिणाम जाणवायला लागतील. एका ग्लासात पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यात पाहून एक मंत्र म्हणायचा आहे. ओम क्लीम स्वाहा, ओम क्लीम स्वाहा हा कालीमातेचा मंत्र आहे. हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे आणि मंत्र म्हटल्यावर प्रत्येक वेळी पाण्यात फुंकर मारायची आहे. अकरा वेळा मंत्र बोलून झाल्यावर आपल्या मनातील इच्छा पाण्यात बोलायची आहे. हे बोलत असताना ती इच्छा पूर्ण झालेली आहे अशी मनात कल्पना करायची आहे. आणि जेव्हा जेव्हा तुमच्या पाण्याशी संपर्क येईल तेव्हा तेव्हा आपण आपले विचार सकारात्मक ठेवायचे आहेत. मग आंघोळ करताना असेल, हातपाय धुताना असेल किंवा गाड्या धुताना असेल, झाडांना पाणी घालताना असेल, आपली इच्छा पूर्ण झाली असा अभिभाव ठेवून आपले सकारात्मक विचार आपल्या मनात आणायचे आहेत. बघा, काही दिवसाचा तुम्हाला चमत्कारिक परिणाम दिसून येतील. तुम्हाला ज्यावेळी परिणाम जाणून येतील त्यावेळी आम्हाला जरूर कमेंट करा आणि आपला अनुभव नक्की आमच्यासोबत शेअर करा. आणि ही व्हिडिओ आवडल्यास ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. श्री गुरुदेव दत्त. मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.